ठेवी मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे शेकडो ठेवीदार आज आक्रमक झाले होते. त्यांनी तात्काळ ठेवींची मागणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये केली आहे. यावेळी आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 1 वाजता ठेवीदार आक्रमक झाले होते. गेल्या काही दिवसापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट, जिजामाता मल्टीस्टेट तसेच साईराम मल्टीस्टेट या मल्टीस्टेट ठेवीदारांच्या ठेवी देण्यात असमर्थ ठरले आहेत. वेळोवेळी मागणी करून देखील त्या ठिकाणी ठेवी दिल्या जात नाहीत. त्यामुळे आज ठेवीदार आक्रमक झाले होते. त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले आणि त्या ठिकाणी कार्यालयामध्ये ठेवीसाठी आक्रमक झाले होते. यावेळी SP ऑफिसच्या दारासमोर ठेवीदारांनी मोठा आक्रोश केला आणि ठेवी हडपणाऱ्यावर कडक कारवाई करा अशी मागणी केली. तसेच ठेवीदारांसाठी सुरू असलेले सचिन उबाळे यांचे उपोषण सुरू आहे. या उपोषणाचीही तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी केली. मात्र कोणीच त्यांची दखल घेईना. विशेष म्हणजे पालकमंत्री धनंजय मुंडे, नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील ठेवीदारांना आणि उपोषणकर्त्यांना वाऱ्यावर सोडले आहे. तसेच एक जबाबदार प्रतिनिधीच असे करू लागल्याने ठेवीदारच आक्रमक झाले आणि त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठले. यावेळी पोलीस उपाधीक्षक गोल्डे यांनी सर्व ठेवीदारांशी संवाद साधत त्यांना विश्वास दिला.
बिनबुडाचे आरोप करायचे नाही, प्रशासनात घुसण्याचा वगैरे प्रश्न नाही आहे. स्वतः आयोग होते ते म्हणे काय विनाकारण बिनबुडाचे आरोप सहन होणार नाही, परंतु तुम्हाला सुद्धा आम्ही काही वाऱ्यावर सोडणार नाही, हे पण सांगतो.
ते उपोषणाला भैया बसले.
ए थांबा, ओ थांबा, एक एक जण बोला बोला. मला हात जोडायची गरज नाही, आमचं कामच आहे ते.
बोल बोल बोल.
त्यासाठी आम्ही पगार घेतो.
उपोषण चालू आहे सर.
ओ थांबा.
उपोषण
अशा प्रकारे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सर्व ठेवीदार आक्रमक झाले होते.